सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावकऱ्यांनी पक्षभेद बाजूला ठेवून येरखेडा नगरपंचायत करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन प्रदेश भाजपा अध्यक्ष व विधान परिषद सदस्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी येरखेडा नगरपंचायत करण्यासाठी गावकरीच्या वतीने निवेदन देताप्रसंगी आयोजित सभेत मार्गदर्शन करताना व्यक्त केले. येरखेडा ग्रामपंचायत ही नागपूर जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून दिवसेंदिवस वाढत्या लोकसंख्येमुळे वाढणारे लेआउट, विविध प्राथमिक सुविधा उपलब्ध करण्यासाठी अपुऱ्या प्रमाणात निधी मिळत असल्याने मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण झाल्या आहे. त्या समस्या सोडवण्यासाठी येरखेडा ते नगरपंचायत होणे गरजेचे आहे, असे यावेळेस त्यांनी समजावले.
हा सुद्धा येरखेडा नगरपालिकेमध्ये आला पाहिजे, याकरता सुद्धा आपल्याला प्रस्ताव तयार करायचा आहे. अकेला.
स्पष्टपणे उत्तर दिलेलं आहे की नगरपंचायत ही भाजपाची मागणी नाही किंवा काँग्रेसची मागणी नाही, ही या जनतेची मागणी आहे आणि या जनतेच्या मागणीसाठी राजकारण बाजूला सोडून आपण नगरपंचायत बनवूया. तुम्ही पण या, आम्ही पण येतो, संपूर्ण मिळून आपण नगर नगरपंचायत बनवूया, असं आमचे बावनकुळे साहेब यांनी आजच्या या संपूर्ण जन आंदोलनात सांगितलेलं आहे.
मात्र कुठेतरी भाजप या नगरपंचायतला घेऊन काही राजकारण करत आहे. येत्या विधानसभेच्या अनुषंगाने हे सुद्धा राजकारण चालू आहे असं त्यांनी टीका टिप्पणी केली आहे. काय सांगणार?
जसं की मान्य बावनकुळे साहेबांनी सांगितलं, ज्या वेळेस इलेक्शन येईल त्यावेळेस निवडणूक होईल आणि त्यावेळेस तुम्ही पण मतं मागा आणि आम्ही पण मतं मागू, पण आज जनतेसाठी नगरपंचायतचा विषय हा त्यांचा हक्काचा विषय आहे. त्या नागरिकांच्या प्रत्येकाच्या घरी असलेल्या त्यांच्या समोर रस्ते, नाली, वीज आणि त्यांची प्रॉपर्टीची असलेली जटिल समस्या याचा प्रश्न आहे. तर जनतेच्या समस्यासाठी समोर येऊया, राजकारण बाजूला सारूया आणि यात भाजपा भाजपा राजकारण करत असं नाही. हा बावनकुळे साहेबांनी सांगितलं की सात दिवस तुम्हाला दिलेले आहे, सात दिवसात तुम्ही येरखेडाच्या नगरपंचायतसाठी काँग्रेसनी प्रयत्न करावा आणि काँग्रेस जर सात दिवसात करत नाही तर आम्ही करूया. तर सात दिवसात तुम्हाला दिलेले आहे, तुम्ही प्रयत्न करा. एवढंच नाही तर त्यांनी नगरपंचायतसाठी काँग्रेसला सात दिवसाचं आव्हान दिलेलं आहे.
आणि शेवटचा प्रश्न माझा असा आहे की येत्या विधानसभेमध्ये काँग्रेसचीच सत्ता आणि काँग्रेसचाच आमदार बनेल अशी देखील त्यांनी टीका टिप्पणी केली आहे. काय सांगणार या संदर्भामध्ये?
प्रत्येक व्यक्तीला वाटते, प्रत्येक पक्षाला वाटते की आमचा व्यक्ती आमदार बनेल, आमचा व्यक्ती पदावर बसेल, पण जो इथे जनतेचं खरं काम करेल त्याच व्यक्तीला जनता हे आप- आमदार बनवते आणि आपला लोकप्रतिनिधी बनवते. यामध्ये माननीय बावनकुळे साहेबांनी, माननीय टेकचंद भाऊ सावरकर साहेबांनी अतोनात आपल्या विधानसभेत प्रयत्न केलेले आहे आणि नुकताच आपल्या विधानसभेसाठी परमात्मा एक या भवनासाठी सत्याहत्तर कोटी कालच झालेले आहे आणि आज लाडकी बहीण या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेसाठी पंधराशे रुपयाची जी बहिणीवालीची योजना आहे ती पण आमच्या भारतीय जनता पार्टीने आणली आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी हे नागरिकांसाठी काम करते आणि त्यासाठी करत आली आहे. त्यामुळे आम्हाला पूर्ण पूर्ण विश्वास आहे, जर कोणी व्यक्ती किंवा कोणी आमचा उमेदवार या विधानसभेत किंवा कुठेही निवडून येईल तो म्हणजे भारतीय जनता पार्टीचा निवडून येईल. हा जनतेचा आवडतीचा प्रश्न आहे.